माझ्या मामांची मुलगी होती ती. 3.5 वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी. 3.5 वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्यासमोर द्या, बस. लगेच पाहिजे आम्हाला न्याय. फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी.
आरोपी विजय संजय खैरनार, वय याचं 24 वर्ष आणि अख्खं गाव याचं पाप ऐकून हादरलंय. त्याचा गुन्हा इतका घाणेरडा आहे की त्याचं तोंड पुढील 7 जन्मात त्याच्या घरचे पाहायला तयार होणार नाही. प्राथमिक माहितीनुसार या हलकटाने या चिमुरडीला चॉकलेटचा आमिष दाखवलं, नंतर तिला एका टॉवरवर नेऊन तिच्यावर अत्याचार केला आणि नंतर तिने कोणाला सांगू नये म्हणून दगडानं ठेचून तिची हत्या केली. हे वाचताना आणि ऐकताना मन अगदी द्रावून उठतं, हृदय फाटतं आणि विचार करा की त्या आईचं काय झालेलं असेल. लोकांची सरळ सरळ मागणी आहे, या हरामखोराचा एन्काउंटर करा. लोक सरळ बोलतायत.